हॅलो गाईज, तर पण एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. न उद्या आहे आमची जत्रा आणि आम्ही चाललो ही फ्रेम घेऊन द्यावलो, कारण की यावर्षी काहीतरी आगला वेगळा करायचा आमचा ट्राय आहे. आणि इकडे साहिल बघा, त्या चेहऱ्या जोडतोय, चेहऱ्या चेरीच बोलतात ना साहिलीला?
हा, चेरी ही.
चेरी.
काली.
ही बघ काली, डेंजर. आणि उद्या जत्रा आमची, जत्रेला मस्त धुमाकूळ आणि त्याच्यानंतर आमचा फेस्टिवल पण आहे. फेस्टिवलला पण या नक्की तुम्ही.
तारीख ठरली नाही.
बस. काय बोलतोय?
तारीख ठरली ना अजून.
हा, तारीख ठरले, मी शॉर्ट ब्लॉग टाकीन तेव्हा या. आली दिसले म्हणा, ही बघ की काली आहे.
काली.
तीच कारा लावली साईडला.
नाही भरली.
आहे आहे आहे. साईल दाखव एकदा कॅमेरामध्ये कशा त्या. हे बघ, डेंजरस. ब्लॉग आहे ना, मी बरेच दिवस बंद ठेवलेला, कॉपीराईट पडलेला म्हणा, म्हणून बंद ठेवलेला, बाकी काय नाही. ही प्रेम बघा चालवले त्या तेवढ्यावरती न्यायची डोंगरावर. आम्हाला हालत बेकार होईल आमची डोंगरावर नेता नेता. बघू नेऊ तरी. आणि पुढं दादा सगळे नाही इकडं हायवे क्रॉस करायची, याला लय काही असतंय. आता माझं लक्ष ब्लॉगमध्ये होतं म्हणून गाडी दिसली नाही. हो, चाललो रप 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 रप, चल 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 चल. गावदेवी मंदिरला आम्हाला ही फ्रेम न्यायचे इथं हे डोंगरावर, एकदम लांब आहे. काहीच ही आणले आम्ही पलवत नाही इथला मोरली कांड झाला. आता चुका वगैरे बघू वरती असल्यात तर, नाही तर मग अशीच मोडकी ठेवावं लागेल. यांनी पलवत आणला अक्षरशः पलवत, लय वाईट. अर्ध्यान आलो अर्ध्यान पलत खालशी ना. हे बघ आता पलवल बघू कशी. बघ मी एका हातान धरले. सगळ्या आवाज कुठे काय टोकली वाट लागायची. बस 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 बस. साहिल दम टाकते कसा, लय वाईट दम टाका होता. रात्रीचे काठी सजवतात आणि दाखवीन तुम्हाला बाकी नंतर डायरेक्ट उद्या. आणले वरती साहिलनी आणि मिनी हे सगळे लाइटिंग लावले. इकडे भोंग. साहिल दाखव दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव. बस साहिलचा म्हणते आता आता याच्यावर काय फुलं येणार का?
फुलांच्या पाकळ्या येतील मस्त छोटे.
पूर्ण नावावर ना जय मल्हार.
हा, जय मल्हार, जय मल्हारला डायरेक्ट.
इकडे जय आणि इकडं मल्हार नाव आहे. इकडं फुलांचं डेकोरेशन चालू आहे, आतमध्ये झालेलं आहे फायनली. डेंजरस हा बघा. इकडं फ्रेम पण रेडी झाले, फक्त नावं चिपकवायचे आहेत. हो, इकडं सगळा मंदिर लाइटिंग सजवलाय बघा मस्त. आता फुलं टाकायला घेतलं ते बघा, एक नंबर वाटतंय, एकच नंबर. साहिलनी कांड केलं, नाव तोरलाय साहिल.
फायनली नावं झाल्यात. इकडं जय पण पूर्ण झालाय आणि इकडं मल्हार आणि इकडं रांगोळी टाकायला घेतले. आता टोपी लावून घेतले, सॉरी टोपी का काय बोलतात तिला, पण आता इकडं जय मल्हार नाव लावायला घेतले इकडं. फायनली सगळं झालं आहे नाव सेटअप करून. हे बघा, एक नंबर जय मल्हार. इथं अजून जत्रा नाव टाकायचं बाकी आहे. महिमा झालं लोक सगळे काम झालं.
काम आलो ना आलो.
हा, मग काय आलं?
सकाळ दर्शी कोण येतं?
कोण काय सकाळ दर्शी कामच नाही काय, आत्ता सगळं काम आहे, बाकी काही. आता तिथला सगळं शूट झालाय माझा, म्हणून मी निघतो, कारण की मला जायची गाडी आणायला, ती टाकली रिपेअरिंगला, मी ठोकलेली. तुम्हाला बोललेलं ना फेस्टिवल आहे, तर तुम्हाला सगळं फेस्टिवलचं दाखवते. म्हणजे अजून रेडी होतं आहे, रेडी झाला नाही, सगळं दाखवते बघा. हे बघा इकडं पालना, ही होडी हिच्यातले माझ्या इथं. न इकडं ह्यो काय आहे आकाश पालना, ह्यो काय बोलतो संचित, काय आहे? टोरा डोरा. अजून इकडं ट्रेन वगैरे सगळं काय काम चालू आहे. बघू आता, या तुम्ही सगळ्याही फेस्टिवलला, मजा करू खूप. आता जातो गावान, कारण की काठी घेतले सजवाला, ती बघा.
हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता इथे आहे मोठी होडी.
अरे नको डिलीट मारा, मी एडिटिंगला मला त्रास होईल.
यो देवराज 50 रुपये मागते सगळ्यांकडे.
भिका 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 मागल्यात भिका अक्षरशः या पोऱ्यांनी. कशासाठी माहिती का?
कशासाठी?
ती ऑनलाईन गेम आहे खेलो 24 बेट, तिच्यासाठी 13-13 रुपये माझ्याच अकाउंटला आले, 13 रुपये आले एकाकडून 30 रुपये, एकाने 7 रुपये पाठवल्यात ना, आता एक 50 रुपये पाठवतो.
दादा पैसे आले का?
फायनली देव माणूस येतो, 24 रुपये पाठवल्यात. बघू आता देते कॉल करून.
जिंकलो ना जिंकलो.
Finally good morning. तर दरवेळीप्रमाणे आपण लेट झाल्या, 10 वाजता उठले ना, आता चालले मी काठीजवळ. बघू आता अर्ध्या तासात काठी निघल, तिथला सगळं दाखवतो तुम्हाला कसा काय असतं कसा नाही ते. गाईज इथं झाली मोठी गेम आमची दोघांची, दोघांची नाही त्याची ॲक्च्युली झाले. भाकरी आणायला गेलतो आम्ही, तर भाकरी आणल्या 300 रुपयाच्या, तर खिशातनं पडलं 1200 रुपये. गुड्डू कसा वाटतं तुला 1200 रुपये पडलं?
बेकार वाटतं.
हा. आणि ती गोष्ट सांगू, कसली इच्छा उरली ती सांगू. हा? अजून यांनी अंघोळ नाही धुली, मी भाकरी आणायला गेलतो, येऊन तर अंघोळ धुवाची इच्छा उडले बोलता. आता अंघोळ धुणार का नाही मग?
धुवायला लागेल आता, करणार काय?
ठीक आहे.
जत्रा आहे ना तर बुरसा राहिलो असतो.
ठीक आहे ठीक आहे, चला मी जातो. काय बोलतो माझ्यावर ना तर नारळ ते न्यायचं वरती. आता काठी कधी निघते काय माहिती. मला वाटलं का डॉन डायरेक्ट रावस झालाय, रावस बघा. याच्या व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या इंस्टाग्रामला पेज आहे, पेजचं नाव काय?
युम एडिट.
युम एडिट, UMM edit असं टाका, लगे व्हिडिओ भेटतील. आमदार आहे, आमदार आमचा येऊ. हा नेतो जवळ.
यांचं ना असं टाइमपास असतात. आता तिथं काठीजवळ जायचा तर इकडे पाणी प्यायला, हे चप्पल करायला काय. अरे गेली ते गेली चप्पल, एवढं काय 1000-1200 रुपयासाठी. भावेश शेडगे इकडे आलेला आहे. आणि शेम शेम बोल, शेम बोल, शेम. ओके. तुषार तुषार ब्लॉगर आहे दुसरा. वाट लावून टाकले वाट एकदम. फायनली आता काठी निघले. सगळं दाखवतो तुम्हाला कशी काय काठी वरती जाते, कशी नाही ते. बघा. ते ताशेवाला झाले पुरे पिसाळले. बमताई काय बोलते बमताई?
तुम्ही जा, आम्ही नाही जा.
वयो कॅमेरामॅन ना तुला. काहीच आता हायवेला आहे आमच्या. हायवेवरून आता डोंगरावर जाताना दाखवतो. मागच्या जत्राच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघले असेल कशी ना जाऊ, पण यावेळी थोडी काठी छोटी आहे, तर आता इझीच आहे. मला आहे ना, मला धावतलं पलत ब्लॉग करायला लागतंय, थोडं बुद्ध मी बोलतो ना, पण सगळं काठीचं सीन घ्यायला. आता गावदेवी मंदिराला प्रदक्षिणा घालतात. ह्यो आमचा विश्वनाथ दादा. फायनली आता डोंगरावर चढायला स्टार्ट केलाय. हा बघा, आता काठी पण आणतात. तिथं पहिले पायरीवर ते उभी केलेली, पहिले म्हणजे सातवे का कितवे तरी पायरी उभी केली ती. आता हे बघा आणतात वरती. न संकेतला मी माझं नारळ जोमला लावल्यात. साहिल बोलतोय की यावर्षी एकटा आले, पुढच्या जोरे नेईन म्हणतो. साहिल, नक्की येशील का?
नको, 2027.
हे बघ, आता जर लगीन केलं असता तर गावकींचा हिस्सा भेटला.
100%.
हा, 12-12, 4-4 लाख रुपये भेटले.
100%.
काय बोलतो संकेत?
साहिलचा पहिला फिक्स आहे, रेसल पण डायरेक्ट.
हे साहिल करेल का? मध्यंतर आलो डोंगराचे, हे बघा. नाही, काठी इकडे येतोय. दम दम लागलाय दम अक्षरशः. पाचशे पासपूस झाले तरी धावते येतोय व्हिडिओ घ्यायला. आता इथं पण काठी उभी करणार मध्यंतर. हा, गाणी कडक वाजवतात ते मात्र, एक नंबर गाणी.
हे बघ, देवळाचा आवाज येतो. आता डायरेक्ट सगळा वरचा शूट दाखवतो. पायऱ्यांचा बस झाला. मला असते काय बोलते काय माहिती नाही बरं. कालचा सगळा बघला असेल डेकोरेशन कसं काय कसं नाही. आज बघू किती लोक तिथे फोटो काढतात आणि किती नाही. दमली का काय तू?
दमलो.
हा.
प्रॅक्टिस नसल्यामुळे दमलो.
<laughs> आपण आलो आता एका मंदिरातच आहे तरी बसले तू.
आता चाललो.
युट्यूबला.
तुला गाव कुठलं थांब?
कल्याण.
चला, आपली जत्रा कशी वाटते?
खूप छान.
बघा आपल्या कल्याण कोणवरून आलेले आहेत पाहुणे.
आणि खंडोबाची
हा. आपल्या जत्रेला कल्याण कोणवरून खास पाहुणे बोलवले.
हो.
हा, 100%. मग घे, चला चला चला.
आता लास्ट पायरी आहे, लास्ट पायरीला उभी करतील काठी, मग नंतर देवळावर देतील बघा. सो झाली आता इथे काठी इथं पण उभी झाली ना. आपला पुराणा यारा दोस्त युट्यूबच्या क्षेत्रातला, कारण आम्ही पहिले मी म्हणजे युट्यूबला नव्हतो टाकत तेव्हा आम्ही दोघं ऑफरोडिंगला जातो कुठं पण सायकली घेऊन, सायकल ऑफरोडिंग.
काय बोलशील?
काय कशाबद्दल?
काय बोलशील? कशाबद्दल?
काठीबद्दल.
हा, काठीबद्दल, मानाची काठीबद्दल आपल्या.
काठीबद्दल ते.
आज खंडोबाचा माघ शुद्ध पौर्णिमा आणि अतिशय आनंदाने आपल्याला ग्रामस्थ मंडळ आजिवली, नवतरुण मंडळ आजिवली काही मस्तपैकी खंडोबाचं पालखी काठीचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल आपला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you. आता आपल्याला मस्त हे दिलेलं आहे बुवानी आपले, काय बोलतात त्याला, इंट्रो का काय बोलतात काय मला माहिती नाही, इंट्रोडक्शन दिला काहीतरी. आता डायरेक्ट वरती जाऊ, मी सगळा शूट दाखवतो तुम्हाला. Bye bye. आता मी सगळं शूट देवळाच्या वरती जाऊन घेतो, वरना भारी येईल. अटॅक अटॅक चालू आहे त्यांचं सगळ्यांचं.
देवराजच्या अंगावर फेक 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 ना. येटालतय येटालतय, हे बघ येटालतय. आता यो घे आणि मारल खालचे पोरांचे, बाकी काही ना, काय नाही काय नाही. हे बघ स्टार्ट, हे बघ इकडून आता पायरी डेंजरस. आता काठी वगैरे उभी करून झाले, हे बघा. बाकी काय आता काम नाही आता यांचं, हे असं मारत राहते. हे बघ शूटिंग शूटिंग चालले. हे बघ, घातलं, येटाल ते बघ, हे बघ,
गाववाल्यांची विनंती आहे, खास करून बुवा लोकांनी, हा गाववाल्यांची परंपरा आहे, कोणी आलेला जेवून गेला.
हे बघ आता खाली पल, हे बघ घे, हे बघ दिलं बघ उपट्या. हे बघ पेटल दे अजून येईल बा आता रट्टा. दे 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 गुंजार दे.
बस का?
क्रिश भाईचा आहे ना, क्रिश भाईचा लेहंगा बघला ना, लेहंगा डायरेक्ट पब्लिक एडी होते. क्रिशा लेहंगा कुठं आणला तुम्ही? भाव नको जाऊ.
तो मागवला मी ऑनलाईन.
कितीला?
तो मागवलाय 3500चा.
किती?
3500.
बाबा डेंजरस.
सेट आहे अख्खा 3500चा.
हो डेंजरस. ओके ओके. फोटोशूट बघा कसा मी डेंजर करतोय बघ, दिसतंय काय? बघ नुसतं क्लिक व क्लिक, क्लिक व क्लिक. हे फोटोशूट, हे फोटोशूट, हे फोटोशूट. गाईज यांचा फोटो ना, फोटो या ग्रुपचं डेंजरस आहे. आणि बघा तो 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 इमान डेंजरस आहे, ग्रुपच डेंजर आहे यांचा.
काठीची माईल कातील कातील काठीची माईल. काल बनवल्याचा फायदा झाला काहीतरी. फुल लोका फोटो मारतात. आता पाय वगैरे पडून निघलो. फुल गर्दी होती, शूट करायला भेटलाच नाही. नाही ह्या पोरा इथे डोक्याची कटकट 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 नुसती. तर बोलताना व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. कसले व्हिडिओ यांच्या. हे बघ, ए इकडे बघ.
इकडे बघ दादाकडे बघ, दादाकडे बघ.
तो मगा धरून तो ब्लॉग मध्ये येतच नाही.
पाणी आराध्याला बघ आमच्या.
हे बघ इकडे अरे ती लाजली,
हे बघ आराध्या
त्या दीदीला पण घेते बघ, ती गेली ती बघ.
लाजली लाजली.
ती गेली. आता घरात जाऊन बघूया. आमच्या ताईस आले, त्याही डोका खाल्लाय माझा फोन करून, त्याहीच मला बोलवले. आल्यात आल्यात आल्यात. हे बघा, 1 2 3 तिघे जणी पण आलेले आहेत ना. हिची पोर आईला अभ्यास, इकडे अभ्यास चालू आहे, एकीकडे जेवण. ताई कधी आलीस?
11 वाजता आली मी.
आयला भरपूर लोक. गौरव न्यू बिझनेस गौरवचा. हे गौरव नवीन बिझनेस का? काय बोलला तू?
आयाला खेच सांगत होतो तुला मी.
यो खेचू का तू मला काय थोडा हेच बदी यो मला म्हणजे थोडा डोक्याने कमीच समजतोय.
मंद मंद हा समजायचे काय तुम्हाला माहिती आहे म्हणा कसा येतो.
हा चल, मी कसं आहे, मी माझं मी बरोबर आहे. यो काय यो घेतलं शॉक लागतंय तुला. तू केस बघू, तू घे एक चिंग, मग मी घेतोय. तो केस ना, यो केस, यो केस नको, तू केस थांब,
तू घेस ना. मर्दांगी बाहेर आ जाएगी या गाईस.
नको नको. मला भेटलंय रितेश. रितेश आणि मी आहे ना 3 ते 4 वर्षापूर्वी एकत्र ब्रेकडान्स मधील कंटिन्यू का, जेव्हा मी जाईन तेव्हा ह्यो असाच जात. कंटिन्यू आमची जोडी ती होती आपले कशाची नाही ब्रेकडान्सची नाही यार, जम्पिंग जपांगची, जम्पिंग जपांगची डेंजर आहे. आहे ना पहिला जीव प्रस्व जाते, प्रस्व सगळ्या जणी घसरल्यात. खरेदी करतो चैन. ऊन एवढा आहे ना, ऊन का बाबा बोलूच ना फिराची इच्छा ना.
हे काय करू हे?
मी डायरेक्ट आता रात्री दाखवीन सगळा कसा माहोल असते कसं नाही ते.
घेऊ का?
Bye bye. दाखव दाखव परत परत.
आता दात पुढे करून राहा आता. आणि तुझं लय भारी वाटतं.
सगळी राहू मग, मी एकटाच.
आपण सगळी राहू नंतर.
पालखी तयार आहे रात्रीची. हे बघा ही सगळी पालखीची सजावट या आपल्या आजोलीच्या ग्रामस्थांनी केलेले आहे. हे सर्व जण आलो बाजारान. ए गुड्डो पैसे पैसे नाही का पाळण्यात बसायला जायला? दे तू देशील तेवढं. बंडल आहे बा इकडं.
किती बंडल आहे ते 100.
काम पीठ 100चा असल्यावर 2-3 हजार रुपये भेटलं, बा झालं. मोस्त आहे मोस्त आहे बाई. गुड. सगळं पाळणं वगैरे चालू झाल्यात. हे बघा सगळं जुगारी हो का.
आम्ही सोडून सगळं आम्ही सोडून आम्ही बघतो.
गावाच्या आधी आम्ही पाळण्यात बसायला आलो दोघात जण.
म्हणजे टेस्ट करतो, टेस्ट करतो आम्ही. गावा आम्हाला फुकट आहे.
टेस्ट करता आम्हाला फुकट आहे.
सेम सेम शर्ट घातला म्हणून दोघा जण बसलो.
आम्ही कसं ना द्या.
आसपास के कोरा ही में ये देखो, आसपास के कोरा ही में दोघाच जण बसले आम्ही. बाकी तिसरी कोण नको आमच्यात म्हणून.
नाही, आम्ही असं जोडीत पण बसलो असतो, पण आम्ही सिंगल करू काय आता?
तेच ना. आणि हो सगळा व्ह्यू बघा जत्रेचा. डेंजरस डेंजरस आहे पालना यो. हे बघ इमान आहे इकडे रे, ही जत्रा आमची.
ए, मी उडी मारतो.
काय बोलतो? नको नको, उरी नको मारू, उरी नको नको नको, उरी नको मारू, नको नको रे नको. हा, बेदम गर्दी होत चालली आता बेदम.
चांगला आहे. हे मामाना एक नंबर बॅग आहे ते बघा, आम्ही दोघांनी सेम घेतल्यात, फक्त इथं घ्यायला आहे तुम्ही. मामाचं नाव बी काय येईल प्रत्येक जत्रेमध्ये तो असं.
हा बस, आजोलीची जत्रा नाही, आम्ही फर्स्ट टाइम गर्दी गेले.
हा, पैसे पैसे एक दोन तीन चार, किती आलं? 400 400. बाई, परत बसलो ना.
डबल फेरी आमची, डबल फेरी आहे दुसरी. देवराज.
दम है तो रोक के दिखा, शेखावत.
बेकार आहे आमची पब्लिक, बेकार आहे. पालना स्लो आहे. बोल.
सो गाईज, आता आम्ही थर्ड राऊंड साठी तयार आहोत. थर्ड राऊंड म्हणजे आम्ही उतरलो उतरलो, तो नंतर तिकीट घेऊ नाही घेणार, तो नंतर घेतो. मग त्याला बोलत तिकीट घे बघ, 200 घे, अजून 40 रुपये यायचे त्याचे. तेव्हा मस्त तिसरा थर्ड राऊंड मध्ये बघ, आता दुसरी बोर आले.
आम्हाला आहे ना, एकदा पाळण्यात बसलो ना तर बसलो, उतराची बात नाही. मग तोपर्यंत 500 रुपये कपसवर आम्ही उतरत नाही. बेदम बेदम करता आपली जत्रा भरली आमची. बघा हे बघा. फायनली आता भविष्यावर बसले. समोरचा आपला व्ह्यू लागला. डेंजरस. हे बघ, इकडे कांड चालू आहे आमचं. ह्यो डायरेक्ट काढलाय आम्ही. हे बघ, वन साईड इकडे ढकलला डायरेक्ट. ह्यो नट माझ्या हातान. आता घेतले बंदूक, बंदूक घेतले, मस्त उडवतो पुन्हा. पण ह्यो भैया बोलतोय उडवू नको पुन्हा, फुगं उडव, बाकी काय नको.
बाईचा नेम बघा, बाईचा नेम टिपत एक पण नाही. हे पोरला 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 बघा, ह्यो पोरला, इथला पोरला. परत एकदा आता नेम ने, आता तू दाखव कुठला बोडू.
हा, लक्ष ठेवा. अरे काय समजलं? ए, आता माझी बारी, आता माझी बारी.
फोड.
मला सांग कुठलं.
हे बघ ए, देवराज, ए ए देवराज, हे बघ योवाला फोड, हे बघ योवाला. बघू दे पोरते काय ह्यो. फोड फोड. काय नाही व्हायचं. मसाला लावला तुम्ही. बघ, कोण नाही जोडीला, एकटा वन मॅन शो. ही जत्रा आमची फुल एन्जॉय. आता पालण्यांशी बस झाला बाबा, 8-9 वेळा बसलो न इकडे भेटला आम्हाला दीपक दा आणि निरंजन दादा. ऐकर ऐकर ऐकर, असं असं ऐकर, असं हाय. ओके, दुकानात सगळी आता पॅक करायला घेतील. यो साहिल, यो जाईल तिथं भेटते, जाईल तिथं. चष्मा भारी आहे, कितीला घेतला? कोलो कोण आहे, कोलो कोण आहे?
आलेला आहे पाण्याला भेटायला.
हे बघा, आजाचा नंबर, सॉरी, पोरीचा नंबर आजाच्या नावाने सेव्ह केला. इकडे सगळं बँजोवाला आलाय आपलं. इकडे चालू आहे भजन. सेटअप तयार आहे, वरती पण तयार आहे, डेंजरस. ए, ए.